अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, ला इलाहा।
तमाम हिंदुस्थानच्या आणि जगामध्ये जे जे आतंकवादाच्या विरोधात लढणारी सगळे राष्ट्र आहेत त्यांना अतिशय आनंद झाला, कारण की निरपराध लोकांचं अशा पद्धतीचं हत्या करणे साहजिकपणे चीड आणणारं आणि प्रचंड राग आणणारं एक कृत्य होतं. मागच्या वेळी पण पाकिस्तानच्या विरोधामध्ये असाच प्रकारचा आपण एअर स्ट्राईक केला होता आणि यावेळी ते अपेक्षित होतं. भारतीय जनतेला आता आतंकवाद्यांच्या विरोधामध्ये अशा प्रकारचं कृत्य यांच्या विरोधात हे सतत करावं लागणार आहे अशी अपेक्षा आहे. आणि नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री झाल्यावर ज्या पद्धतीने आतंकवाद्यांच्या विरोधात लढण्याचं काम केलं, त्यामुळे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, अमित शहाजी यांच्याकडूनच ही अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा पूर्ण करतील. आणि ऑपरेशन सिंदूर हिंदुस्थानच्या कुठल्याही स्त्रीच्या ज्यावेळी सिंदूरला हात लावला जातो याची काय प्रतिक्रिया होते हे पाकिस्तानच्या बरोबरीने संपूर्ण जगाने बघितलं आहे. त्यामुळे हिंदुस्थानकडे जर कोणी डोळे वटारून बघितलं तर डोळे काढून त्याच्या हातात देण्याची ताकद आता हिंदुस्थानमध्ये आली आहे. आणि म्हणून या घटनेचा सगळ्यांना आनंद झालाय की बदला घेतलाय, पण आता इथे न थांबता यापुढेही असंच संघर्ष करत राहायला पाहिजे ही जनतेची अपेक्षा आहे. आता विरोधकांनी समजून घेतलं पाहिजे की ही वेळ त्याची नाही आहे, त्यावेळी आपण नंतर डिस्कशन करू. सध्या ते एकजुटीने येऊन मोदीजींच्या पाठीशी उभं राहण्याची आवश्यकता आहे. विरोधकांना आमचं एवढंच सांगणं आहे, ही वेळ एकमेकांची उणं दुणं काढण्याची नाही, ती आपण पुढे 6 महिन्यानंतर काढू, पण आता एक संघ होऊन मोदीजींच्या पाठीशी उभं राहणं, हा हिंदुस्थान किती कणखर आहे, आम्ही किती सगळे एकत्र आहोत हे दाखवण्याची वेळ आहे. त्यासाठी म्हणून सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. मोदीजी नक्कीच हिंदुस्थानच्या एकाही व्यक्तीचं सांडलेलं रक्त वाया जाऊ देणार नाही.